स्वामी समर्थ. पितृपक्षाची सुरुवात झाली भाद्रपद महिन्याच्या वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत आपले पूर्वज पृथ्वीवर येत असतात. त्यांच्या नावाने श्राद्ध, तर्पण, दानधर्म केला जातो. असे म्हणतात, पृथ्वीवर पूर्वज येऊन आपल्या मुलांचे सुखी जीवन पाहतात, त्यांना आशीर्वाद देतात आणि पंधरवड्याचे 15 दिवस आपले पूर्वज आपल्यासोबत असतात. या पितृपंधरवड्यात पितरांचे स्मरण करून 4 ठिकाणी त्यांच्या नावाने दिवा प्रज्वलित केला तर पितरांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. तसेच माता लक्ष्मीचा निवास आपल्या घरात सदैव राहतो. तर आता कोणत्या आहेत त्या जागा हे आपण आता बघूया. पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी म्हणून श्राद्ध, तर्पण विधी केले जातात. त्याचसोबत त्या काळामध्ये दीप प्रज्वलित करण्याचा चमत्कारी उपायसुद्धा केला जातो. तो अतिशय प्रभावी मानला जातो. पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी घरातील 4 ठिकाणी दिवा ठेवायला हवा. पितृपंधरवड्यामध्ये दररोज तुम्ही दिवा प्रज्वलित केला तर पूर्वज अधिक प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. त्यांचा शुभ प्रभाव तुम्हाला नक्कीच जाणवेल. माता लक्ष्मीचा निवास सदैव तुमच्या घरी राहील आणि तुम्हाला या म्हणजे घरामध्ये कधीच कशाची कमतरता पडणार नाही. आता वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली गेली आहे. दक्षिण दिशेला पूर्वजांचे वास्तव्य असते असे म्हणतात. पितृपंधरवड्यामध्ये दक्षिण दिशेला 4 ज्योतींचा दिवा हा 15 दिवस प्रज्वलित करायला हवा. त्यामुळे पूर्वज प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि पितृदोष असेल तर तो पितृदोष कमी होतो. हा दिवा लावताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, या दिव्यात मोहरीचे तेल वापरायला हवे. दक्षिण दिशा ही नेहमी यमाचीच मानलेली असते, त्यामुळे मोहरीच्या तेलाचे विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की दक्षिण दिशेला जर पितृपंधरवड्यात दिवा प्रज्वलित तुम्ही 15 दिवस केलात तर पितरांचा आपल्याकडे येणारा मार्ग हा प्रकाशमान होतो आणि त्यांच्या मार्गात कोणतीही अडचण राहत नाही आणि ते सहज आपल्या घरी विराजमान होतात. दुसरं म्हणजे पिंपळ वृक्षाचे पूजाविधीमध्ये खूप महत्त्व आहे. पितृपंधरवड्यात दररोज काळे तीळ घातलेला दिवा पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायला पाहिजे. म्हणजे असं म्हणलं जातं की देवी देवतांसह पितरांचा निवास या पिंपळांच्या झाडावर असतो. त्यामुळे पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित केला तर पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमची भरभराट होते. तिसरं म्हणजे घराचे प्रवेशद्वार, ज्याला आपण मुख्यद्वार असं म्हणतो, जिथे दिवा प्रज्वलित करून ठेवणे या काळात शुभ मानले जाते. पितृपक्षात जर तुम्ही प्रवेशद्वाराजवळ दिवा प्रज्वलित केला तर नक्कीच नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यासह पूर्वज प्रसन्न होऊन तुम्हाला भरभराटीचा आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात. मुख्य दारातनं माता लक्ष्मी घरात प्रवेश करते, त्यामुळे घराचा उंबरठा स्वच्छ आणि प्रकाशित असावा. प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्यास माता प्रसन्न होऊन, लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते. तसेच पूर्वजांची फोटो फ्रेम, त्याखाली दिवा प्रज्वलित करणे. तुमच्या घरी जिथे पूर्वजांची फोटो फ्रेम असेल, भिंतीवर असेल किंवा कुठेही असले तर त्या जागी दिवा प्रज्वलित करावा. म्हणजे समजा त्या ठिकाणी जर जागा तशी नसेल तर तुम्ही त्यावरून, त्या म्हणजे फोटो फ्रेमवरून दिवा ओवाळून घ्या आणि दक्षिण दिशेला ठेवून द्या. हा दिवा दक्षिण दिशेला ठेवल्यानंतर ह्या उपायामुळे पूर्वजांची कृपा दृष्टी तुमच्यावर सदैव राहते आणि घरात अन्नधान्य आणि संपत्तीची भरभराट होते. त्याचप्रमाणे ईशान्य दिशेला सुद्धा दिवा लावायला हवा. पितृपक्षाच्या काळामध्ये ईशान्य दिशेला अर्थातच म्हणजेच उत्तर पूर्व कोणेमध्ये गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायला हवा. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमची भरभराट करते. त्याचबरोबर संध्याकाळी स्वयंपाकघरात देखील तुम्ही जिथे तुम्ही जलसंचय करता तिथे दिवा लावला असता पूर्वज प्रसन्न होतात, त्यांची कृपादृष्टी सदैव तुमच्या घरावर राहते. हे सर्व उपाय तुम्ही पितृपंधरवड्यात अगदी न चुकता करावेत आणि त्यामुळे पूर्वज प्रसन्न होऊन घरात सुखसमृद्धी नांदते आणि घरातील जे वातावरण असतं ते सकारात्मक आणि खेळीमेळीचे राहते. तर तुम्ही हे काम नक्की करा. आपले पूर्वज प्रसन्न होण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि प्रत्येकाला आपले आईवडील जरी स्वतःच्या जवळ राहत नसतीलच तर त्यांना नेहमी असं वाटतं की आपले आईवडील जिथे कुठे असतील तिथे ते सुखात राहू देत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद देऊ देत. त्यामुळे ते पितरसुद्धा आपल्या मुलांच्या सुखासाठी पृथ्वीवर ह्या पंधरवड्यात येतात आणि म्हणून आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी ते उत्सुक असतात. त्यासाठीच आपण हा दिवा लावायचा आणि हा दिवा लावून त्यांचा मार्ग प्रकाशमान करायचा, म्हणजे ते आपल्या घरात प्रवेश करतात आणि आपल्याला आशीर्वादाचे फळ देतात आणि आपल्यावर वर्षाव करतात आशीर्वादाचा. त्यामुळे मुलांचं सुखाचा संसार चाललेला आहे ना हे ते पाहतात आणि म्हणूनच ह्याच कारणासाठी आपण फक्त या दिवशी या पंधरवड्यामध्ये दिवा लावून पूर्वजांची आठवण करायची असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि तुम्ही जर ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.